मशीनची बॉडी पूर्ण स्टील मध्ये आहे, ही पूर्ण लोखंडी बॉडी आहे, फुटत नाही, मोडत नाही, काय नाही. नमस्ते, माझं नाव आहे रियाज शिकलगार. ही जी कंपनी आहे नजराना प्रोडक्शन, भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. ही डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं जे गाव आहे त्या गावामध्ये हा युनिट चालतो. ही इथं आम्ही चार मॉडेल घेऊन आलेलो आहे. उपसरपंच, सरपंच, आमदार, खासदार अशी एक मशीनची मॉडेल आहे ती, त्यांची आम्ही तुम्हाला एक डेमो दावतो. उपसरपंच जी मशीन आहे ती दहा जनावरांसाठी चालते, दोन रोलर तीन एच पी मोटर मध्ये असते. आणि मशीनची बॉडी बघा जरा तुम्ही सर, ह्या मशीनची बॉडी पूर्ण स्टील मध्ये आहे, ही पूर्ण लोखंडी बॉडी आहे, फुटत नाही, मोडत नाही, काय नाही. एक डेमो म्हणून चालू करून पण दावतो तुम्हाला. बघा कुठं वैरण वैरण हा या बटनवर हा या बटनावर आपण रिव्हर्सची सुविधा दिलेली आहे. हा या बटनावर वैरण माघारी पण येते वैरण. आणखीन वेगळा तुम्हाला दाखवतो, पुढचं मशीनचा एक डेमो दाखवतो तुम्हाला. सरपंच मॉडेल म्हणून एक आहे. सरपंच मॉडेलला आपण काय केलं, हा तरी रोलर तीन रोलरचे आहे, तीन रोलर मध्ये आहे, दोन ब्लेड वर आहे. मशीनला जी व्हील बसवलंय, व्हील सुद्धा हा स्टीलचा व्हील आहे. आणि ह्याला जी ब्लेड बसवलाय हा ब्लेड त्याला बसवलाय नजराना कंपनीचा. जी ब्लेडचे हार्डिंग बघा कशी आहे, असा घंटी मारल्याने आवाज येतो याचा. म्हणजे ह्याचा हार्डिंग एवढा आहे की मशीनला एक वर्षपर्यंत गॅरंटी आहे की धार सुद्धा लावायची गरज नाहीये. ह्याचा पण एक तुम्हाला डेमो दावतो. पूर्ण मशीन दाबको पकड. ही जी चारा कटिंग होतो ही वीस एम एम च्या साईज मध्ये कटिंग होतो आणि ह्याच मशीन मध्ये वीस एम एम आणि अर्धा इंच ही पण कुठा करता येत या. याच्यानंतर जी मॉडेल आमचा तयार होतो या ती येतोय आमदार मॉडेल म्हणून. हा मॉडेल येतो या, ह्याला बी तीन रोलर मध्ये आहे, ती स्टीलचा व्हील आहे, याला पण हाय कार्बनची ब्लेड आहे, ती एक वर्ष फुल गॅरंटी येणार आहे. जी ज्याची जनावर पंधरा ते वीस जनावर आहे ती वीस जनावरांसाठी ही मशीन एक नंबर आहे. आता ही मशीन मी तुम्हाला एक डेमो म्हणून चालू करून दाखवतो. याच मशीनला ही जी दांडका दिला, या दांडक्यावर रिव्हर्स होते ही मशीन, ह्या दांडक्यावर रिव्हर्स होते ही मशीन. आता जी ही आता जी ही आमदार मॉडेल आहे ही दांडक्याचं रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे. त्याला गिअरबॉक्स एक्स्ट्रा येतो, पिनियन येतो मध्ये आणि हेड येतो. तीन एच पी ची मोटर आहे, पस्तीस हजार पाचशे किंमत आहे या मशीनची, दोन हजार पंचवीस रेट आहे ती. आता तुम्हाला एक खासदारचं मॉडेल जातो जी पन्नास जनावरांसाठी चालणार आहे मशीन. खासदार मॉडेल जी आहे ही खासदार मॉडेलचं वैशिष्ट्य असं आहे की ज्याच्यापाशी पन्नास एक जनावर आहे ती त्यांच्यासाठी ही बुलोर टाईप मध्ये कुट्टा करतं. मशीन पासून वीस फुटावर कुट्टाचा ढिगारा लागतो डोंगर साठल्यावर. ज्याचं स्पीड तुम्ही बघितल्यावर तुमचं खासदारच लक्षात येणार की काय काम करतं खासदार, तसंच ही पण खासदार आम्ही बनवलेला आहे.
मशीन जर इथं पाच मिनिटं चालू ठेवली की शंभर पेंड्या आणलेल्या तेवढे सगळी संपणार आहे, त्यामुळे लय उशीर चालू ठेवत नाहीये. हा या वैरण माघार घेण्यासाठी हा गिअरचा वापर केला जातो. क्रॉस वापरलेला आहे, गिअरबॉक्स वापरलेला आहे, पूर्ण गॅल्वन मध्ये मशीन असल्यामुळे मशीन सडणार सुद्धा नाहीये. आमचा मोबाईल नंबर आहे नव्वद शहाण्णव एक्केचाळीस तेवीस सदतीस, नव्याण्णव साठ चाळीस त्र्याण्णव तीस. आणि जिथं ही व्हिडिओ बनवलेला आहे, ही पुसेगाव प्रदर्शन मध्ये बनवलेला आहे, तिथं एक आपली शाखा आहे खटाव मध्ये, त्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी चौऱ्याण्णव एकोणीस. या नंबरला कॉल करा आणि मशीनची पूर्ण डिटेल मागवून घ्या.